श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय swami samrth.
प्रचंड स्वामीबळ पाठीशी हे Marathi कलाकार आहेत स्वामी समर्थांचे भक्त. अक्कलकोट स्वामींना श्रीपाद वल्लभ व श्री नरसिंह सरस्वती यांच्यानंतरचे भगवान श्री दत्तात्रयांचे तिसरे पूर्णावतार आहेत असं म्हटलं जातं.
श्री स्वामी समर्थ जय जय swami samrth. श्री स्वामी समर्थ जय जय swami samrth जय जय swami samrth.
गाणगापूरचे श्री नरसिंह Saraswati हेच नंतर स्वामी समर्थांच्या रूपाने प्रकट झाले असंही म्हटलं जातं.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामींवर deul band हा चित्रपट दोन हजार पंधरामध्ये प्रदर्शित करण्यात आला होता.
श्री स्वामी समर्थ जय जय swami samrth जय जय swami samrth.
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असं म्हटलं तरी भक्तांना सकारात्मक जाणवू लागतं. बऱ्याच जणांना स्वामींचा अनुभव आला आहे.
श्री स्वामी समर्थ जय जय swami samrth.
असाच अनुभव काही Marathi कलाकारांना देखील आला आहे. Marathi सिनेसृष्टीतील असे काही कलाकार आहेत जे स्वामींचे भक्त आहेत.
श्री स्वामी समर्थ जय जय swami samrth जय जय स्वामी समर्थ.
आज आपण अशाच काही कलाकारांबद्दल जाणून घेत आहोत. लोकप्रिय अभिनेत्री niveditasaraf या स्वामींच्या भक्त आहेत.
श्री स्वामी समर्थ जय जय swami samrth.
निवेदिता म्हणाल्या, अभिनेते अशोक सराफ आणि त्यांच्या आई स्वामी भक्त असल्यामुळे घरात स्वामींच्या चरित्राचं पारायण केलं जातं.
श्री स्वामी समर्थ जय जय swami samrth जय जय swami samrth.
त्यांच्यामुळे स्वामींशी माझी ओळख झाली. त्यांचं चरित्र मी वाचू लागले. स्वामींनी कधी त्यांची भक्ती करा असं सांगितलं नाही.
श्री स्वामी समर्थ जय जय swami samrth.
ते कायम देत राहिले. मी स्वामींवर विश्वास ठेवून इमारतीहून उडीही मारू शकते, कारण मला माहिती स्वामी मला पकडायला असणार आहेत.
श्री स्वामी समर्थ जय जय swami samrth जय जय swami samrth.
अभिनेता jitendrajoshi अक्कलकोटला जाणाऱ्या बसमध्ये बसला होता.
श्री स्वामी समर्थ जय जय swami samrth.
त्याला तिथे एक आजोबा भेटले, ज्यांना त्यांच्या मुलांनी हाकलून दिलं होतं. ते जितेंद्रला म्हणाले, मुलं बाळं घर हे काही खरं नाही, मी आधीच अक्कलकोटला जायला हवं होतं.
श्री स्वामी समर्थ जय जय swami samrth जय जय swami samrth.
जेव्हा जितेंद्रने बसमधून उतरल्यावर काही पैसे देण्यासाठी त्यांची वाट पाहिली, तेव्हा मात्र ते आजोबा बसमधून खाली आलेच नाही.
श्री स्वामी समर्थ जय जय swami samrth.
तेव्हापासून जितेंद्रचा स्वामींवरचा विश्वास.
श्री स्वामी समर्थ जय जय swami samrth जय जय स्वामी समर्थ.
amrutakhanvikar ही देखील स्वामी भक्त आहे. जेव्हा इंडस्ट्रीत काम मिळत नाही तेव्हा तुम्ही स्वतःसाठी काय करता हे सगळ्यात महत्त्वाचं असतं.
श्री स्वामी समर्थ जय जय swami samrth.
मी एक अभिनेत्री असल्यामुळे स्वतःवर विश्वास ठेवणं जास्त गरजेचं होतं.
श्री स्वामी समर्थ जय जय swami samrth जय जय swami samrth.
ते करण्यासाठी मला स्वामींकडून बळ मिळालं. स्वामी भक्तीमुळे माझे अनेक कामं मार्गी लागली. लॉकडाऊनमध्ये मला स्वामी चरित्राची फार मदत झाली.
श्री स्वामी समर्थ जय जय swami samrth.
Marathi सिनेसृष्टीचा चॉकलेट बॉय आणि अभिनेता स्वप्नील जोशी हा देखील स्वामी भक्त आहे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामींचा भक्त असलेल्या व्यक्तीला कधीही काही कमी पडत नाही असं स्वप्नील नेहमी म्हणतो.
श्री स्वामी समर्थ जय जय swami samrth.
स्वप्नीलच्या आईवडील स्वामी भक्त असल्यामुळे त्याच्यावर बालपणापासूनच स्वामींच्या भक्तीचे संस्कार घडत गेले. मी स्वामी समर्थांचं नामस्मरण करतो, कारण त्यामुळे एक सकारात्मक ऊर्जा मला मिळते.
श्री स्वामी समर्थ जय जय swami samrth जय जय swami samrth.
आपली सगळ्यांची लाडकी ठरलं तर मग फेम juigadkari ही देखील स्वामींची मोठी भक्त आहे.
श्री स्वामी समर्थ जय जय swami samrth.
याबद्दल सांगताना ती म्हणते, मी अगदी लहानपणापासून स्वामींना मानते किंवा त्यांचं नामस्मरण करते असं म्हणायला हरकत नाही.
श्री स्वामी समर्थ जय जय swami samrth जय जय स्वामी समर्थ.
आणि जेव्हा मी अडचणीतून बाहेर येऊ शकत नाही तेव्हा मी त्यांच्यावर टाकून मोकळे होते.
श्री स्वामी समर्थ जय जय swami samrth.
आज आपल्या आजूबाजूला जे काही सुरू आहे त्या पाठी काहीतरी कारण आहे हे नक्कीच.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
दिग्दर्शक अभिनेता प्रवीण तरडेला देखील स्वामी समर्थांचा एक मोठा अनुभव आलेला आहे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामींनी ऐन अक्कलकोटच्या मठात बसून त्यांच्याकडून चित्रपटाची कथा लिहून घेतली. स्वामींबद्दल काहीही माहीत नसताना त्यांनी इतकी उत्कृष्ट कथा लिहिली आणि तेव्हापासून ते आणि त्यांची पत्नी स्वामींची पूजा करू लागले.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
तो चित्रपट म्हणजे deul band.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
या चित्रपटाने अध्यात्म विज्ञानाच्या पुढे कसं आहे हे पटवून देण्यास मदत केली.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
देशभरात गाजलेल्या पुष्पा टू या फिल्मला आवाज देणारा श्रेयस तळपदे देखील स्वामींचा भक्त आहे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्रेयस म्हणतो, स्वामींच्या भक्तीचा प्रत्यय मला वारंवार आला. स्वामी सतत आपल्या पाठीशी आहेत असं तो नेहमी म्हणतो.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
एके दिवशी श्रेयसच्या आईने त्याला नाटक सोडून नोकरी बघण्याचा सल्ला दिला. पुरेसे पैसे घरात येत नसल्यामुळे तिने हे सांगितलं होतं.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
त्यानंतर श्रेयस आणि jitendrajoshi एकत्र दादरला स्वामींच्या मठात गेले. तेव्हा त्यांनी स्वामींकडे प्रार्थना केली.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
त्यानंतर जे झालं ते संपूर्ण Maharashtra ने पाहिलं. श्रेयसला काम मिळालं आणि तो लोकप्रिय कलाकार झाला. बाईपण भारी चित्रपटाचे दिग्दर्शक kedarshinde, Maharashtra चे भाऊजी असलेले होम मिनिस्टरचे होस्ट adeshbandekar, चिन्मय उदगीरकर,
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
titiksha tavade, खुशबू तावडे यांसारखे आणखीही अनेक कलाकार स्वामींचे भक्त आहेत.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.